बाहेर पाऊस पडतोय आणि आपल्या जिभेला भजीची चव होत नाही असं होतच नाही, कुणाच्याच बाबतीत असं घडणार नाही. पाऊस म्हणला की भजी खावीशी वाटतातच, त्यातल्या त्यात अशी कुरकुरीत मस्त चटपटीत भजी असतील तर तो आनंद काही वेगळाच असतो. आता इथं या व्हिडिओमध्ये मी कॉर्नची चटपटीत अशी कुरकुरीत भजी बनवणार आहे अतिशय सोप्या पद्धतीनं. याच्यामध्ये आपल्याला काही वेगळं करावं लागत नाही, अतिशय सोपी पद्धत आहे आणि पाहत आहात तुम्ही अतिशय सुंदर दिसत आहेत. अशा पद्धतीने थोडे पकोड्या टाईपमध्ये मी इथं बनवलेले आहेत भजी, जेणेकरून जे कॉर्न आहेत ते असे तेलामध्ये वेगळे होऊ नयेत, चिटकून राहावेत म्हणून अशा पद्धतीने याला शेप दिलेला आहे. अतिशय व्यवस्थित असे फ्राय करता यावेत, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीचे हे बनलेले आहेत. अगदी जवळून तुम्हाला इथं दाखवत आहे. आता वरतीच अशा पद्धतीने मक्याचे दाणे दिसत आहेत, म्हणजे अगदी कुरकुरीत झालेले आहेत. याच्यामध्ये जास्त पिठाचा वापर नाही केलेला, कमीत कमी पीठ वापरण्याचा प्रयत्न करून असे कुरकुरीत भजे बनलेले आहेत. दिसताना एवढे चटपटीत दिसत आहेत की तुम्हाला कल्पना आलीच असेल की चवीला कशा पद्धतीने झाले असतील. आता इथे रेसिपीमध्ये थोडं मास्टरशेफ बनण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. आपण रोज त्याच त्याच बोरिंग पद्धतीने खाऊन कंटाळवाणं झालं असेल तर अशा पद्धतीनं थोडं इथं मी आता केचप घेतलेला आहे आणि छोट्या चमच्याच्या मदतीनं ज्या पद्धतीनं मास्टरशेफमध्ये डिश अशी सजवली जाते त्या पद्धतीने इथं सजवलेली आहे आणि जमलेलं आहे. मला अतिशय सुंदर दिसायलाही दिसत आहे, पाहता क्षणी आपल्याला खावंसं वाटेल असं जर डेकोरेशन असेल तर, म्हणून थोडंफार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपल्या घरातल्या आपल्या किचनमधलं मास्टरशेफ तर आपणच असतो, म्हणून आपणच स्वतःचं कौतुक केलं पाहिजे. हे आपल्याला जमलं यातच मोठा आनंद असतो. पदार्थ काय खायलाच बनलेले असतात, परंतु सोबतच त्यांची डेकोरेशन अशा पद्धतीने असेल तर खूपच छान वाटतं, म्हणून थोडंफार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता रेसिपीसाठी लागणारं साहित्य म्हणजे इथं मी 2 मक्याची कणसं घेतलेले आहेत, जे स्वीटकॉर्न म्हणून बाजारामध्ये सहज उपलब्ध असतात. सोलून स्वच्छ धुवून बिया घेतलेल्या आहेत मक्याच्या. आता 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजमध्ये आणि भरपूर कोथिंबीर घालायची, त्याच्यामुळे छान दिसतात पकोडे, म्हणजे जे भजी आपण बनवणार आहे ते. कॉर्नफ्लोअर 1 वाटी घेतलेला आहे, लागेल त्या प्रमाणात आपण इथं कॉर्नफ्लोअरचा वापर करणार आहे. मीठ चवीनुसार घेतलेला आहे, लाल तिखट रेग्युलर वापरतो ते 1 मोठा चमचा, गरम मसाला घेतलेला आहे 1 चमचा. इथं थोडंसंच इथं आपण ओवा वापरणार आहे, याच्यामध्ये जास्त ओवा घालायची गरज लागत नाही. रेग्युलर भजींपेक्षा थोडीशी वेगळी टेस्ट येण्यासाठी आपण हे भजी बनवणार आहे, याच्यामध्ये ओव्याचा जास्त वापर नाही करायचा. आता इथं मी हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि हिंग पाव चमचा घेतलेला आहे. आता जे मका घेतलेले आहे त्याच्यातील अर्धा मका आपण इथं मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आता अगदी बारीक ही पेस्ट करत बसायचं नाही, थोडीशी जाडसरच अशी पेस्ट बनवून घ्यायची, जेणेकरून आपण ज्यावेळेस मक्याचे भजी बनवणार आहे त्याचं कोटिंग व्यवस्थित व्हावं म्हणून आपण इथं अर्ध्या मक्याची पेस्ट करून घ्यायची. आता कांदा चिरत असताना मात्र अगदी बारीक चिरून घ्यायचा. याच्यामध्ये आपण बेसनचं पीठ वगैरे नाही वापरणार, कॉर्नफ्लॉवरचा वापर करणार आहे. त्याच्या जागी तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता.
इथे दाखवल्याप्रमाणे कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा. आता जे मक्याचं आपण पेस्ट बनवून घेतलेले आहे त्याच्यामध्येच कांदा घालून घ्यायचा. 2 कांदे वापरलेले आहेत, 2 मक्याच्या कणसासाठी इथं 2 कांदे वापरलेले आहेत. अगदी बारीक चिरून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला जे पकोडे बनवत असताना कांदा किंवा त्याचे मक्याचे बी सुटू नयेत अशा पद्धतीने आपल्याला बारीक चिरून घ्यायचा. आता जे आपण मसाले घेतलेले आहेत ते याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. ओवा थोडा क्रश करून टाकायचा. याच्यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर नाही करणार. पाण्याचा न वापर करता आपल्याला इथं पकोडे बनवून घ्यायचे आहेत. आता कोथिंबीर जेवढी घेतलेली आहे तेवढी सगळी मी इथं वापरलेली आहे. तुम्ही हिरव्या मिरचीचाही वापर इथे करू शकता, परंतु मी इथे लाल तिखट वापरलेलं आहे, त्यामुळे असं मस्त चटपटीत होतात भजी, म्हणून लाल तिखटच वापरलेलं आहे. इथं मिक्स केलेलं आहे आधीच मी सगळं. नंतर याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर टाकून घ्यायचं. आता गरजेनुसार आपण इथं कॉर्नफ्लोअरचा वापर करायचा आहे. आता 2 कणसं आहेत त्यामुळे थोडं जास्त झालेलं आहे बॅटर. इथं 1 वाटी इथं पुरणार नाही कॉर्नफ्लोअर. पहिल्यांदा तर इथं आपण हे जे साहित्य आहे ते सगळं मिक्स करून घ्यायचं. पाण्याचा वापर नाही केलेला आपण. पाण्याचा जर वापर केला तर जास्त असं पातळसर होतं आणि ते भजी अजिबात चांगले होत नाहीत, कुरकुरीत होत नाहीत. म्हणून बिना पाण्याचा वापर करता आपल्याला इथं अशा पद्धतीनं बनवून घ्यायचं आहे. आता हातानं आपण पहिल्यांदा तर इथं चेक करून घेणार आहे भजी बनवता येतात की नाही. तर नाही, इथं सुटसुटीत झालेलं आहे पूर्ण, म्हणून याच्यामध्ये आपण परत कॉर्नफ्लोअर ॲड करणार आहे. आता ऑलरेडी मी 1 वाटी घातलेला आहे, परत याच्यामध्ये अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. तुम्ही इथे तांदळाच्या पिठाचाही वापर करू शकता. तांदळाच्या पिठाने हे अगदी कुरकुरीत होतात जर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर अवेलेबल नसेल तर. आता परत अर्धी वाटी मिक्स करून घ्यायचं आणि इथं दाखवत आहे मी कशा पद्धतीने आपण इथं पकोडे बनवणार आहे. आता इथं अगदी परफेक्ट असं अशा पद्धतीनं बाइंडिंग यायला पाहिजे, ज्या पद्धतीनं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे, जेणेकरून तेलामध्ये आपण ज्यावेळेस हे पकोडे भजी सोडतो त्यावेळेस ते तेलामध्ये पसरू नयेत. हातामध्ये आपल्याला सहजरित्या असे गोल बनता यावेत अशा पद्धतीचा आपल्याला इथं वापर करायचा आहे कॉर्नफ्लोअरचा. आता तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि हातामध्ये असे गोल बनवून घ्यायचे आणि नंतर तेलामध्ये आपण सोडून घ्यायचे. कडकडीत तेल गरम असताना सोडल्यानंतर ते सुटणार नाहीत. जर तेल थोडंसं जरी थंड असेल तर तेलामध्ये टाकल्यानंतर आधीच ते मक्याचे दाणे असल्यामुळे ते असे सुटू शकतात तेलामध्ये, म्हणून तेल कडकडीत थोडंसं गरम असायला पाहिजे. अशा पद्धतीनं पहिल्यांदा तर आपण इथं पहिली बॅच तळून घेत आहे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. पहिल्यांदा कडकडीत तेल असेल गरम तर नंतर थोड्या वेळाने गॅसची मीडियम फ्लेम करून अगदी कुरकुरीत होईपर्यंत भजी तळून घ्यायचे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. अशाच पद्धतीचे मस्त कुरकुरीत भजे झटपट तयार होणारे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अतिशय चविष्ट लागतात.